नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. परवा सायंकाळी 6:30च्या दरम्यान देशाची राजधानी नवी दिल्ली येथील लाल किल्ल्याच्या समोर असलेल्या मेट्रो रेल्वे स्टेशनच्या गेट नंबर 1 जवळ जो i20 या गाडीत बॉम्बस्फोट झाला आणि त्या बॉम्बस्फोटात जवळपास 8 ते 9 जणांना आपला जीव गमवावा लागला, तर 25च्या आसपास जण गंभीर जखमी झाले. त्या बॉम्बस्फोटाची तपास आता NIS कडे देण्यात आला असून NISनं हा स्फोट म्हणजे आत्मघातकी हल्ला नव्हता, कारण जो बॉम्ब फुटला त्यात छर्रे खिळे वगैरे काही नव्हतं आणि हा बॉम्ब तयार केलं पूर्ण तयार करण्याच्या ह्याच्यात असतानाच तो त्या संबंधित संशयितानं तिथून गाडीत ठेवला आणि गाडी लाल किल्ल्याच्या समोरील त्या मेट्रो स्टेशनच्या गेटच्या तिथं पार्क केलेली होती आणि तो बॉम्बस्फोट घडला. आता त्या बॉम्ब स्फोटाचे धागेदोरे पार पुलवामापर्यंत पण तपासात पुढे आलेले आहेत आणि या बॉम्बस्फोटामागे अगदी एका विशिष्ट समाजातील अतिउच्च शिक्षित मुलं आणि व्यक्तींचा समावेश असल्याचं पण तपासात पुढे पुढे येतात. 3 राज्याच्या दहशत विरोधी पथकानं गेल्या आठवड्यात त्यांना मिळालेल्या माहितीच्या अनुसार फरीदाबाद, लखनौ अशा विविध शहरात छापेमारी आणि तपास सुरू केला होता आणि याच्यात या पथकाला 2700 किलो RDX हे स्फोटक आढळून आलं आहे आणि या प्रकरणात 6 डॉक्टरांचं आतापर्यंत अटक करण्यात आली. त्यातील एक डॉक्टर जी i20 कारमध्ये बॉम्बस्फोट घडला त्यात मृत्युमुखी पडला असून 5 डॉक्टरांपैकी 2 डॉक्टर फरीदाबाद येथून, 2 डॉक्टर लखनौतून आणि 1 डॉक्टर नवी दिल्लीतून ताब्यात घेण्यात या पथकाला यश आलेलं आहे. यात एक महिला डॉक्टर पण आहे. हे असं आपण व्यावसायिक शिक्षण घेतलेलं आहे, लोकांची सेवा करण्याचं आपला हे असताना ही मुलं अशा वेगळ्या मार्गाकडे का वळत आहेत याचं आता सर्व देशातील सर्व धुरीणांनी चिंतन करणं गरजेचं आहे. आता या बॉम्बस्फोटात कोणाकोणाचा सहभाग आहे, कोण हे आहे याचं पुढं तपासणी होईलच. काल देशातील अनेक महत्त्वाच्या शहरांना हाय अलर्ट देण्यात आला होता. काल महाराष्ट्राच्या दहशतविरोधी पथकानं ठाण्यानजीकच्या मुंब्रा परिसरात छापेमारी केली आणि तिथून पण काही संशयितांना ताब्यात घेतल्याचं समजलं. गेल्या 2 दिवसापासून ही-मॅन अशी बॉलिवूडमध्ये ओळख असणाऱ्या धर्मेंद्र यांच्या निधनाच्या अफवा पसरत आहेत. मात्र आज सकाळी टाइम now या इंग्रजी वृत्तवाहिनीनं थेट ब्रीच कँडी हॉस्पिटल मधूनच जी माहिती दिली आहे त्या माहितीनुसार धर्मेंद्र यांची प्रकृती आता सुधारत असून ते उपचाराला योग्य असा प्रतिसाद पण देत असल्याचं म्हटलं आहे. अशीच माहिती धर्मेंद्र यांच्या दुसऱ्या पत्नी, लोकसभा सदस्य आणि सिने अभिनेत्री हेमा मालिनी, त्यांची मुलगी ईशा देओल, मुलगा सनी देओल यांनी पण अशाच आशयाची माहिती दिल्याचं टाइम नाऊचं म्हणणं आहे. यावरून धर्मेंद्र आज 90व्या वर्षी पण सुखरूप आहेत हे निश्चित. या 2-3 दिवसात बॉलिवूडमधील मैं प्रेम हूँ, मेरा नाम प्रेम चोप्रा अशा डायलॉगनं सर्व परिचित झालेला प्रेम चोप्रा पण त्याची प्रकृती नाजूक असल्याचं सांगितलं जात आहे आणि प्रेम चोप्रा यांना पण एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. तर आज काल रात्री उशिरा सर्व तरुण पिढीला वेडावून सोडणारा माजी खासदार आणि सिने अभिनेता गोविंदा याला चक्कर आल्याचं कारण झालं आणि तो बेशुद्ध अवस्थेत आहे. त्यालाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याच्यावर तिथं उपचार सुरू आहे. एकंदरीत हे बॉलिवूड कलाकार यांचं जीवन तसं एका चौकटीतलं नसतं.
वेळेचं काही त्यांना बंधन नसतं आणि खाण्यापिण्यावर पण त्यांचा <clears throat> हा नसतो. त्यामुळं त्यांच्या प्रकृती वय वाढेल तसा बिघडत जात असतात. कोणी अकालीच जातं तर कोणी अगदी वयाच्या वार्धक्याच्या ह्याच्यात अशा त्यांच्या अनियमित आयुष्याच्या जीवनचक्रामुळं त्या जगातून <clears throat> परलोकात जात असतात. त्या तिन्ही कलाकारांच्या प्रकृतीत सुधारणा हो आणि आणखी काही काळ त्यांनी रसिकांच्या समोर त्यांचं <clears throat> कला दाखवण्याचा त्यांना योग मिळो हीच अपेक्षा.
2025चा दखलचा दिवाळी अंक हा मित्र आणि मित्रत्व या विषयावर वाहिलेला आहे. या अंकात मित्र आणि मित्रत्वासंबंधी अनेक प्रतित्यश आणि नवोदितांचे पण लेख प्रकाशित करण्यात आलेले आहेत. हा दिवाळी अंक उद्या सोमवारपासून राज्यातील बहुतांशी बुक स्टॉल आणि मुख्य बुक स्टॉलवर उपलब्ध असणार आहे.
राज्यातील ज्या जवळपास 486-88 <clears throat> नगर परिषद आणि नगरपंचायतमध्ये निवडणुका होत आहेत, <clears throat> त्याचा अर्ज दाखल करण्याचा आज तिसरा दिवस आहे. मात्र तरीही म्हणावे तसे अर्ज दाखल झालेले दिसून येत नाही. त्याला कारण काय आहेत याचा जर थोडा धांडोळा घेतला तर कुठल्याही पक्षानं अद्यापही आपण कुठल्या प्रभागातून कोणाला नगराध्यक्ष पदासाठी कोणाला उमेदवारी देणार आहोत हे पत्ते खुले केलेले नसल्यामुळं उमेदवारी अर्ज भरण्याचा याला वेग आलेला नाही असं दिसतंय. महायुती, <clears throat> महाविकास आघाडी त्यांच्या आपल्या <clears throat> सहकारी पक्षांबरोबर बैठका सुरू आहेत, चर्चा सुरू आहेत. <clears throat> जागाच्या <clears throat> कोणी किती जागा लढवायच्या याबाबत तुतुमयमय सुरू असणार आहे. त्यामुळंच अधिकृतपणे कोणालाच उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नाही. आता साधारण आज 12 नोव्हेंबर आहे आणि 15 नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळं 13च्या संध्याकाळी किंवा 14 नोव्हेंबरच्या दुपारपर्यंत सर्वच पक्ष आपले उमेदवार जाहीर करतील असंच दिसतंय. आणि एकंदरीत <clears throat> काही काही म्हणण्यापेक्षा बरेच अपवाद वगळता काही ठिकाणी महायुती ही एक तिन्ही पक्ष एकत्र मिळून निवडणुका लढवतील आणि महाविकास आघाडी पण आपल्या तिन्ही प्रमुख पक्ष एकत्र घेऊन निवडणुका लढवतील असं दिसतंय. आता आपण येथे थांबतोय. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.